नमस्कार मंडळी, या live ला आले मी. Hello, hi. कोण आलंय? एक जण तर आलंय आताशी. 9 वाजले, बराबर 9ला आले मी. नमस्कार मंडळी, नमस्कार. 9 वाजले. कोण कोण आले? दादा, दादा आलेत का ताई आल्यात? <laughs> नमस्कार. कोण आलंय ती सांगा तरी, कोण आहे ती? जन्माची शिदोरी, नमस्कार. पटापट येते अहो ह्याच्यावर. आत्ताच चालू केलं, 1 मिनिट 2 मिनिटं झालं तर 10 जण आलेत. राजाराम दादा नमस्कार. भाऊ वहिनी, सध्या भाऊ नाहीत, भाऊ गेले टमाटे विकायला. तर आज टमाटे जास्त झाले म्हण, लय मार्केटला आलेत म्हण, टमाटे घेणं झाले तिथं, म्हणून दुसरीकडे गावात कुठं पाठवले, तिकडे गेलेत आता. चांगले, आता ही चेंजच झाली काय की लगेचच बाबा. जन्माची शिदोरी म्हणते काल नाही आले. काल live ला आलताव की तुम्ही नाही आला होय? काय म्हणायचंय तुम्हाला? कुठं नाही आले म्हणताव काल?
किशोर दादा म्हणतेत वहिनी जय गजानन, जेवण झालं का? तब्येत बरी आहे का माय? बरी आहे माय, बरी आहे. <laughs> तब्येत बरी आहे. आज दिवसभर टमाट्याचा लय राडा होता रानात. तब्येत बरी आहे, तब्येतीला नाही काय झालेलं. काम करून तब्येत बी नीट राहते काय की म्हणते मी. जरा घरी असणाऱ्या माणसाचं दुखत काय बी. 13 जण जुडलेत कोणतरी, पण कोण मेसेज करीना. संजय दादा म्हणतेत नमस्कार ताई, केळीगव्हाण तालुका बदनापूर जिल्हा जालना. बापरे, बरंच लांबून हो दादा तुम्ही तर, लयच लांबून हो. किशोर दादा म्हणते टमाटे काय भाव चालू आहे वहिनी? सध्या तर माहित नाही बघा, गेलेत आता ती टमाटे घेऊन. जिथं नेत असते तिथं तर घेतलेच नाही म्हणले, पुढं गावात पाठवले कुर्डवाडीला कुठं. मग आता तिथं आता कसं ओतून घेते ते काय माहिती. गेल्या बारीनं होते 30-32 काहीतरी रुपये किलो. जन्माची शिवदरी म्हणतात मी नाही आले. मग कोण आले तुम्ही? तुम्ही नाही तर. <laughs> मी नाही आले म्हणजे आता तुम्ही तर हवन कुठं नाही आला. वैभव दादा म्हणतात जेवण झालं का नाना नानी? नाही झालं जेवण, आता नाना आल्यावर. नाना गेले टमाटे घेऊन कुर्डवाडीला विकायला, पण तिथे जिथे जात असते तर तिथे बी घेतले नाहीत आज. जरा या पावसामुळं माल बी थोडा वेगळाच आहे, म्हणजे चांगला नाही असा फ्रेश माल, त्याच्यामुळं घेतलं नाही म्हणून तिथं आता दुसरीकडे गेलेत कुठं घेऊन. जन्माची शिदोरी म्हणते काल आले नाही. बरं बरं बरं. किशोर दादा म्हणते सोलापूर जिल्ह्याहून बोलतो. सोलापूर जिल्ह्याहून बोलतो वाटतं, म्हणजे आम्ही का बोलतो वाटतं म्हणलं म्हणून म्हणायला लागले. श्रीदत्त नमस्कार नमस्कार. शिवराज सूर्यवंशी हाय नानी, हाय हाय हाय. 5च मिनिटं झाले बघा तरी मला मांडी घालून बसू देत नाही. माझे पायच लय दुखते, ही काय झालंय की पायाला. आज जास्त माल निघाला दादा टमाट्याचा आणि घेतलं नाही म्हणून तिथं, तर मग आता त्यांना जास्त बऱ्या फोन केलेला बी आवडत नाही म्हणून बघू आता वापस आल्यावर काय झालं असेल ते असेल, एवढं काय टेन्शन घ्यायचंय.
किशोर दादा म्हणते तुमचं नाव काय, गाव कोणतं? आमचं गाव आहे कळंब, धाराशिव जिल्ह्यातलं, आणि माझं नाव आहे वैशाली. श्रीदत्त म्हणतात गाव कुठलं आहे तुमचं? कळंब आहे, कळंब, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. मंडळी काल 100 लाईकचं टार्गेट केलं होतं, ती पूर्ण झालं की पण 11 वाजता <laughs> जायच्या टायमाला बरेच यायला लागले हाय हाय करीत. मग पुन्हा त्यांनी बळ लाईक करायला लावल्या, <laughs> लय बळ करायला लावल्या पुन्हा पुन्हा. तर त्यांनी म्हणले लयच झालं काय की जरा ती जास्तच लाईक करा लाईक करा. मग लयच मागितल्याने झालं का म्हणलं काय होतं त्याला, तसं म्हणावं लागतंय. समोरच्याला नसतंय म्हणलं राग येत त्याला, काय लाईकला बी काय पैसे बिसे मागायला होय. पण झालं मंडळी, काल वाटलं नव्हतं 100 लाईक पूर्ण होत्याल म्हणून, पण झाल्या. तैनूर पठाण म्हणते हाय ताई, हाय दादा. वैभव दादा म्हणते दवाखान्यात जाऊन यायचं ना नानी. अहो नाही, असं नाही दुखत, चालताना काम करताना दुखत नाही तर पाय, फक्त मांडी घालून बसलं दुखतेत. जास्त वेळ मांडी घालून बसायलाच येत नाही, लय दुखतेत. राजू नाना म्हणते ताई तुम्ही पण live ला येता का? हो येते, आज 2-3 दिवस झालं येते. 2च दिवस झालं का 3 दिवस झालं हो? हा 3 दिवस झालं, 3 दिवस, आज आज तिसरा दिवस आहे. येते live ला. आता रोज यावं म्हणते, पण आता उद्या पोळा आहे अजून, मग उद्या काय होतंय की हे नाना असं इकडं तिकडं गेलं की गोंधळ होतंय अजून वेगळाच. आज टमाटे न्यायला त्यांना उशीर झाला, मग इथून गेले 5-5:30 वाजता, तिथं जिथं घालायचे तिथले घेतले नाहीत, मग आता तिकडं पुढं पाठविलंय. त्यांचं नियोजन होतं लवकर उरकायचं, 9 वाजेपर्यंत यायचं, पण नाही झालं, उशीरच झाला उलट जास्तीच. टमाटे बॅच जास्ती निघाले त्याच्यामुळे उशीर झाला. तरी 3 बाया लावल्या होत्या तोडायला. मी तर आज सकाळपासून निवडायलाच बसले होते, तोडाय गेलेच नाही तरी. शिवराज दादा म्हणते 3 नंबरला लाईक केले, धन्यवाद दादा, धन्यवाद. आज जरा सुरुवातीपासूनच आहेत त्यांनी लाईक करीत जावा, नाही तर पुन्हा 11 वाजूस तर लय 100चं टार्गेट पूर्ण करायला ताप होतंय हो. <laughs> ताप होतंय, लय ताप होतंय. आता काय करावं, बळ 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 म्हणायचं जणू काय आता तुमच्या मोबाईलमध्ये येऊन लाईक करावं वाटतंय. काय त्या लाईकमध्ये बी असतंय काय माहिती, पण उगं म्हणायचं म्हणून म्हणायचं, दुसरं काय. किशोर दादा म्हणतात वहिनी एकला लाईक केलं, डन केले, धन्यवाद दादा, धन्यवाद.
किशोर दादा कुठले म्हणला हो तुम्ही? सोलापूर जिल्ह्याहून वाटतं. म्हणजे तुम्ही कुठले आहेत पण? आमचा जिल्हा सोलापूर नाही, आमचा जिल्हा धाराशिव. पण तुम्ही कुठले आहेत? त्या अनुज दादांनी तर काल सांगितलेलं देवाचं नाव सुद्धा माझ्या लक्षात नाही बघा राहिला अजून. दुपारी आठवीत होते. म्हणलं ती जर आज संध्याकाळी live आले तर ती नक्की म्हणतात अजून, सांगा आता माझ्या गावाचं नाव कोणतं आहे म्हणून. मी विसरले मंडळी, लय लक्षात आणलं पण नाही आलं. जन्माची शिदोरी म्हणतात कामानी दगदग होते खूप तुमची. होत आहे जरा ताप. रमेश म्हणतात हाय ताई, मी पण लाईक केलं, धन्यवाद दादा धन्यवाद. वैभव दादा म्हणतात नाना कधी येणार आता नानी? आता काय माहिती, येतील वाटते 10 वाजेपर्यंत. थोड्या वेळाने येतील वाटतं, येतो म्हणले होते. मग पुन्हा सारखं सारखं नाही मी फोन करीत, त्यांच्यासोबत असतात ना माणसं अजून. उठसूट उगाचच काय तसलं म्हणलं म्हणून नाही लावीत सारखं सारखं फोन. पुन्हा नाही लावला, मगाच एकदा लावला होता, म्हणले गावात पाठविले, तिथं टमाटे घेतले नाहीत. असली शेतकऱ्याची फजिती आहे बघा मंडळी. दिवसभर एवढा आपदून आपदून कसं तरी उलासानं तोडायचा.